एक खूप इंटरेस्टिंग केस आहे ती सांगतो. एक 70-72 वर्षाचे आजोबा होते आणि त्यांची ट्रीटमेंट माझ्याकडे चालू होती. त्रास काय होता त्यांना, तर बाबा सांगायचे की सगळ्या अंगाची आग होते, हातापायांच्या तळव्याची, माथ्याचीच नाही तर सगळ्या अंगाचीच आग होते. बाबांना डायबिटीजही नव्हता. मग आता ही आग कशामुळे होते सगळी सविस्तर डिटेल हिस्ट्री घेतली आणि बाबांना औषधं दिली. पण व्हायचं काय की जोपर्यंत औषधं सुरू आहेत तोपर्यंत बाबांची आग बरी आहे आणि औषधं बंद केली की 2-4 दिवसात परत सेम कंप्लेंट, सेम त्रास परत सुरू. मग आता नेमकं काय होतंय हे कळत नव्हतं, म्हणून बाबांना परत बोलवलं आणि वास्तविक पहिल्यांदा डिटेल हिस्ट्री घेतलेली होती, परत दुसऱ्यांदा डिटेल केस हिस्ट्री घेतली आणि लक्षात आलं की बाबांना फार पूर्वी कोणीतरी असं सांगितलं होतं की तीळ जर खाल्ले नियमितपणे तर गुडघेदुखी होत नाही. मग आता बाबांनी तेव्हापासून असं तीळ खाणं सुरू केलेलं होतं. आता वास्तविक पाहता ही इन्फॉर्मेशन, ही जी माहिती ही चुकीची नाही आहे. तीळ खाल्ल्याने सांधेदुखी बरी होते का, तर हो, सांध्यांना मदतच होते त्याने. परंतु बाबांची होती पित्त प्रकृती, उष्ण प्रकृती आणि शिवाय बाबांनी तिळाचं प्रमाणही थोडंसं जास्त घेतलेलं होतं आणि बऱ्याच दिवसापासून असं तीळ खाणं सुरू होतं आणि ह्या तिळातून निर्माण झालेली जी उष्णता आहे तीच कंट्रोल होत नव्हती. मग आता बाबांचं हे असं तीळ खाणं बंद केलं. मग आता सध्या बाबांचं कसं आहे, तर बाबांचे तीळ बंद आहेत, बाबांची आगसुद्धा बंद आहे आणि आपली औषधंसुद्धा बंद आहेत.